मुंबईतल्या ताज लँड्स एंड या हॉटेलमध्ये मनसे अध्यक्ष raj thackeray यांची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांसोबत एक बैठक सुरू आहे. या बैठकीचे अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहूच. तुर्तास आपण जातोय, आपले प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्या सोबत आहेत आणि प्रवीण दरेकर संवाद साधणार आहेत सुशांत सोबत. सुशांत.
ज्ञानदा, जर आपण बघितलं असेल तर आजची महत्त्वपूर्ण बैठक जी आहे ते ताज लँडमध्ये सुरू आहे आणि आपल्यासोबत पूर्वाश्रमीचे मनसे नेते आणि आता भाजपचे आमदार भाऊ, काय सांगाल, आज मोठी बैठक होते, दिल्लीत बैठक झाल्यानंतर तिन्ही नेते मुंबईत बैठक करताय, कसं बघताय या बैठकीकडे, एक नवा भिडू तुम्हाला मिळतो?
नाही, निश्चितच या बैठकीकडं सकारात्मक दृष्टीनं मीच काय संपूर्ण महाराष्ट्र पाहतोय, कारण अशा प्रकारे युतीचे संकेत काही दिवसापूर्वी आमचे नेते सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेच होते की raj thackeray साहेबांनी हिंदुत्वाचा विचार स्वीकारलाय, त्यांचा विचार आमचे जुळतायत, सूर जुळलेले आहेत आणि त्याच वेळेला या प्रक्रियेला सुरुवात झाल्यासारखं वाटत होतं. त्यानंतर अमितभाईंची भेट झाली, आता बैठक होते आणि निश्चितच मूर्त स्वरूप या सर्व गोष्टीला येईल असं या ठिकाणी दिसतंय. कारण आपण बघाल की भारतीय जनता पार्टी एवढा मोठा राष्ट्रीय पक्ष असताना व्यापक दृष्टिकोन घेऊन सगळ्या चांगल्या पक्षांना नेत्यांना एकत्रित करून आपला भारत देश पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली बलशाली व्हावा या उद्देशानं सारं करतंय. आणि त्याच्यामुळे आपण बघायला तीन पक्ष झाल्यावर चौथाही पक्ष आम्ही सोबत घेतोय. आता काही लोक टीका करतात की फोडतायत तोडतायत, पण याच्याकडे सकारात्मक दृष्टीनं बघितलं पाहिजे. आम्ही उलट व्यापक दृष्टीनं सगळ्यांना एकत्रित घेतोय की आमच्या उमेदवारीपेक्षा, आमच्या कमी जास्त जागांपेक्षा या देशाला पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचीच गरज आहे. दहा वर्ष ज्या पद्धतीनं देश त्यांनी विकासाकडे नेलाय, विकसित भारत ही त्यांची संकल्पना आज त्या ठिकाणी साकारायची आहे. आणि मग त्यामुळे raj thackeray साहेबांसारखा नेता ज्याला महाराष्ट्रामध्ये लोकमान्यता आहे तो जर आला तर त्या ठिकाणी त्या माध्यमातून निश्चितच महायुतीला सुद्धा बळकटी मिळेल आणि हिंदुत्वाचा जो विषय आहे तोही आणखी मोठ्या प्रमाणावर raj thackeray आल्यामुळे त्याला लकाकी येणार आहे.
भाऊ, एक ठाकरे एक ठाकरे दूर गेल्यानंतर आता दुसरे ठाकरे जवळ करण्याचा हा प्रयत्न असल्याचं बोललं जात आहे.
कारण
मनसेचा महायुतीला आणि विशेषतः भाजपला किती फायदा होईल? कारण मनसेने सुरुवातीपासून जी भूमिका घेतली ती परप्रांतीयांच्या विरोधात होती. आता त्यांची जरी भूमिका मावळत असली तरी देखील भाजपला फायदा होईल असं वाटतंय का?
मला वाटतं अत्यंत चांगला प्रश्न आपण विचारलात की ठाकरे नावावर उद्धव साहेबांची दुकानदारी चालू होती. जे बाळासाहेबांचा हिंदुत्वाचा विचार अख्खी शिवसेना घेऊन एकनाथरावजी शिंदेसाहेब भाजपसोबत आले, परंतु त्या ठिकाणी मातोश्री, मी बाळासाहेबांचा पुत्र ठाकरे अशा प्रकारे जी ठाकरे मिजास होती ती आता या निमित्तानं त्याला छेद मिळणार आहे. कारण तसं पाहिलं तर बाळासाहेबांनंतर राज ठाकरे यांना मानणारा एक मोठा वर्ग आहे. बाळासाहेबांसारखी छबी, त्यांचे विचार, बेधडक वक्तव्य असं असल्यामुळे आता उद्धव ठाकरेंचा ठाकरीपणा त्या ठिकाणी झाकला जाणार आहे आणि त्याच्यामुळे निश्चितच या ठिकाणी राज ठाकरेंचा बाळासाहेबांच्या विचारांसहित ठाकरी बाणासुद्धा आम्हाला त्या ठिकाणी उपयोगाचा ठरणार आहे आणि uddhav thackeray साहेबांना त्यामुळे मोठा झटका या निमित्तानं मिळणार आहे.
भाऊ, मनसेला मुंबईतली जागा हवी ती म्हणजे दक्षिण मुंबईच्या जागेवर मनसेचा दावा आहे. मुंबईची दक्षिण मुंबईची जागा मनसेला दिली जाऊ शकते का? मनसेला किती जागा दिली?
नाही, मला वाटतं हा जागा किती द्यायचा काय द्यायचा पक्षाचा विषय आहे, परंतु भारतीय जनता पार्टीची भूमिका आपण बघाल की जो पक्ष सोबत येतो त्याचा सन्मान केला जातो आणि जसं तीन पक्षांना अकोमोडेट केलं आहे त्यांचा सन्मान राखला जातोय, त्याच पद्धतीनं राज ठाकरे साहेबांचा सुद्धा सन्मान राखला जाईल. शेवटी आमच्या मान अपमानांपेक्षा, आमच्या जागांच्या संख्यांपेक्षा या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी झाले पाहिजेत ही सार्वत्रिक सगळ्यांची भूमिका आहे.
तर ठाकरे नावाची ताकद ही आगामी निवडणुकांमध्ये महायुतीसोबत असेल आणि व्यापक दृष्टिकोनातून विचार करून राज ठाकरेंना आम्ही आमचे साथीदार बनवतोय असं प्रवीण दरेकर म्हणतात.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.